नमस्कार, मी नरेंद्र साबळे, दौंड पुणे दौंड प्रवासी संघटना अध्यक्ष. त्रिदल महिला संघ आघाडी यांच्यामार्फत आम्ही गेले 2 दिवस उपोषण करत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, दौंड पुणे दौंड लोकल चालू व्हावी. दुपारी ज्या गाड्या बंद झालेल्या आहेत, दुपारी जाणाऱ्या सेकंड शिफ्टच्या किंवा इतर प्रवाशांना खूप त्रास होत आहेत, त्या संदर्भात आम्ही उपोषण करत आहोत. तसेच आम्हाला स्टेशन प्रबंधक माननीय सिंग साहेब हे भेटायला आले होते. त्यांनी आम्हाला मुदत दिली की 3 दिवसात आम्ही पुढे तुमचे जे मागण्या आहेत त्या आम्ही तिकडे दिल्ली बोर्डाकडे पाठवलेले आहेत. तरी या संदर्भात त्या साहेबांनी आम्हाला DRM office GM साहेबांकडे आम्हाला 14 एप्रिलनंतर आम्हाला त्यांनी सकारात्मक चर्चा करण्यासाठी बोलवलेलं आहे. या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही आहे तोपर्यंत हा लढा चालूच राहणार आहे.
मी प्रदीप कांबळे, ग्रामीणचा दौंड पुणे दौंड रेल्वे प्रवासी संघाचा अध्यक्ष आहे. आम्ही गेले 2 दिवस झालं इथं आमरण उपोषणाला बसलो आहे, पण प्रशासनाने एवढे म्हणजे आम्हाला हे केलं की आम्हाला ना लाईट दिली, ना कुठले काही सोय दिली, ना कुठले काय हे केले. आम्ही एवढं जवळजवळ 7-8 हजार प्रवाशांचे प्रश्न घेऊन आज इथं बोलतो आहे आणि उपोषणाला बसतो आहे. याच्यामागचं कारण असं आहे की लेडीज महिला वर्ग, विद्यार्थी वर्ग आणि कामगार वर्ग, नोकरदार शासकीय असतील, कोणी डॉक्टर वगैरे मेडिकलचे लोक असतील आणि सगळ्यात म्हणजे प्रामुख्याने लेडीजसाठी आम्हाला 2 बुगेंची अपेक्षा आहे की बाबा आपल्या गाड्यांना <clears throat> 2 डबे एक्स्ट्रा जोडले गेले पाहिजेत. दुसरी गोष्ट, रेल्वे प्रशासन म्हणतं की आम्हाला एवढा इन्कम होत नाही, तर इन्कम का होत नाही तर तुम्ही त्याला TC वाढवा, जेणेकरून तुम्हाला बी कळेल की बाबा लोक फुकट जातात का पास काढतात. पास काढतात, सगळे जातात, उभं राहून जायला लागतंय. लेडीज लोकांना, महिलांना, मुलींना बसायला जागा नसती, संध्याकाळच्या गाडीला RPF नसतात. अशा ह्या ज्या मागण्या आहेत. आणि कोरोनाच्या काळामध्ये ज्या गाड्या बंद झाल्या त्या गाड्या परवरत ह्यांनी परत चालू केलेल्याच नाहीत. मग आमच्या ह्या आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे लोकल तर फक्त कागदावरच राहिलेली. म्हणजे आतापर्यंत जेवढ्या काही मागण्या केल्या असत्या, आंदोलनं केली, आम्ही मेल केले, सगळ्या काय गोष्टींचा पाठपुरावा केला, पण आम्हाला कुठल्याही प्रकारचा आतापर्यंत म्हणजे मनासारखं सहकार्य बागलेलं नाही. आम्हाला त्यांनी आश्वासनं फक्त देतो करतो या गोष्टी बोलल्या जातात. म्हणून आता आम्ही हा आमरण उपोषणाचा लढा उचललेला आहे आणि हा लढा आम्ही पूर्वतयारीनेच करणार आहे आणि हे केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे जवळजवळ 2003 पासून दौंड पुणे ह्या दरम्यान लोकल चालू व्हावी अशी अनेक वर्षापासून म्हणजे 2003 पासून सर्व प्रवासी बांधवांची मागणी आहे आणि त्यासाठी त्रिदल महिला शक्ती आघाडी, राजमाता जिजाऊ ब्रिगेड यांच्या माध्यमातून दौंड पुणे दौंड रेल्वे प्रवासी संघाची स्थापना करण्यात आली. त्याच्यानंतर अध्यक्ष ग्रामीण आणि शहर यांच्यामार्फत यशस्वी लढा दौंड रेल्वे स्टेशन येथे देण्यात आला. त्या लढ्याच्या दरम्यानमध्ये आपल्या आंदोलकांमध्ये बऱ्याचशा महिलाही होत्या, परंतु रेल्वे प्रशासनाने हे आंदोलन करत असताना जाणून बुजून आम्हाला अंधारात ठेवून कुठंतरी आमचाही संवैधानिक हक्क मारण्याचा तिथं प्रयत्न केला. त्याच्यानंतरही त्याच्यावरही आम्ही ठाम राहिलो आणि हे उपोषण आम्ही करत असताना आज आपल्या स्टेशनचे प्रबंधक माननीय श्री सिंग साहेब यांनी आम्हाला असं सांगितलं आहे की 14 एप्रिलनंतर, दिनांक 15 एप्रिलनंतर रेल्वे बोर्डाचे जनरल मॅनेजर आणि पुण्याचे DRM यांच्याशी तुमची सकारात्मक चर्चा घडवून आणू आणि तसाच DRM यांच्याकडून सुद्धा पॉझिटिव्ह रिप्लाय आलेला आहे आणि लवकरच आपल्या दौंड तालुक्याला लोकल भेटणार आहे, पण त्याला थोडासा वेळ लागेल असंही ह्या बाबतीत आमची सकारात्मक चर्चा होणार आहे आणि आमचा हा लढा चालू आहे आणि तो चालूच राहणार. आता या उपोषणामध्ये भारतीताई लगड, सारिकाताई भुजबळ, सुजाताताई महाडिक, स्वातीताई कांबळे यासह सर्व महिला पदाधिकाऱ्यांनी या उपोषणामध्ये आम्हाला खूप सहकार्य केलं आणि या उपोषणात ते सहभागी राहिले. त्याच्यानंतर आपले ग्रामीण अध्यक्ष प्रदीप कांबळे, शहर अध्यक्ष नरेंद्र साबळे, त्याच्यानंतर सचिव आपले भालेराव साहेब यांनीही आणि मी अशा आम्ही बरेचसे इतरही उपोषणकर्ते प्रवासी बांधव या आंदोलनामध्ये सहभाग होता. DRM साहेब यांनी 15 एप्रिलनंतर आम्हाला सकारात्मक चर्चेसाठी बोलवलेलं आहे, पण त्यांनी त्यांचं जर आश्वासन पाळलं नाही तर आम्ही आमचा लढा सर्व प्रवासी बांधवांना सोबत घेऊन तीव्र स्वरूपात करू. धन्यवाद. जय जिजाऊ.